पाय खूप दुखतात, ह्या पायांच्या टाचा खूप दुखतात, उभं राहायला खूप त्रास होतो. आता हे कशामुळे होतं तर आता बघा, आपली आई सुद्धा किचनमध्ये दिवसभर उभी असते, उभी राहून कामं करते किंवा कोणतंही काम असू दे जे आपण उभं राहून जास्त वेळ करतोय ना, त्याचा पूर्ण ताण ह्या आपल्या पायांवरती येतो. आणि यामुळे काय होतं, रात्री आपण झोपायला जातो ना आणि त्यावेळेलाच आपले हे पाय पूर्ण टाचा दुखायला चालू होतात. झोपेतून उठल्यावर सुद्धा हा त्रास होतो, वयोमानानुसार सुद्धा हा त्रास होतो. पण जास्त वेळ उभं राहिल्याने आपण काय करतो माहितीये, किचनमध्ये जेव्हा उभे असतो ना तेव्हा एकाच कधी कधी ना आपली एकच पायाची टाच दुखते बघा, एकच पाय जास्त दुखतो. तर काय होतं माहितीये, आपण एकाच पायावरती जास्त भार देऊन उभं राहतो आणि त्यामुळे काय होतं, ते आपल्या टाचेवरती जास्त पूर्ण शरीराचा भार आपल्या पायावरती जातो आणि टाच दुखायला चालू होते, पाय खूप दुखतात, हे इथे खूप पाय जास्त आपले हे मसल्स दुखायला चालू होतात. तर त्याच्यासाठी ना मी तुम्हाला एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. तुम्हाला फक्त 5 मिनिटं लागणार आहेत दिवसातून, 5 मिनिटं तुम्हाला हे व्यायाम करायचे आहेत, पण दररोज. टायमिंग लावा मोबाईलचं, बघा 5 मिनिटात हे एक्सरसाइज होतात की नाही, पण दररोज करा. जर तुम्हाला तुमच्या आईला, बहिणीला कोणालाही हा त्रास असेल ना, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि दररोज एक्सरसाइज करायला सांगा. बघा रिझल्ट भेटतो की नाही, नक्की भेटणार आहे. असं नाही की 8 दिवस केलं आणि लगेच तुमचा त्रास कमी झाला, असं होणार नाहीये. आता तो त्रास पण हळूहळू तुमचा झालेला आहे ना, त्यामुळे त्याला थोडा हळूहळू वेळ सुद्धा लागणार आहे, पण तुम्ही दररोज करा. तर सगळ्यात पहिला व्यायाम मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी तुम्हाला इथे कॅमेरा खाली केलेला आहे जेणेकरून माझे पाय तुम्हाला व्यवस्थित दिसतील. काय करायचंय, दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आहेत हा, आणि तुम्हाला तुमचे पाय थोडेसे एकत्र जवळ घेऊन यायचे हा, आणि तुम्हाला बरोबर पाय एकदम सरळ आपल्या दिशेला असणार आहेत आणि आपल्याला पाय आपला उजवा पाय उजव्या साईडला स्ट्रेच करायचा आहे आणि डावा पाय डाव्या साईडला. हे बघा 1, बघा पुन्हा जवळ घेऊन यायचे, 2 3 4 5 6 7 8. जर तुम्हाला तुमची टाचदुखी आहे ना ती पूर्णपणे कमी होणार आहे. 9 10. बघा किती सोपा व्यायाम होता. आता दुसरं काय करायचं आहे, आता ही बोटं खूप दुखतात तर त्याच्यासाठी काय करायचंय, पूर्ण बोटं आहेत ना, आपला अंगठा पूर्ण ही सगळी बोटं आतमध्ये अशी स्ट्रेच करायची, पुन्हा सरळ करायचे. बघ 1, एकदम सावकाश, घाई करायची नाहीये. 2 3 4 5 6. हा, असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. पहिल्या दिवशी 10 वेळा करा, दुसऱ्या दिवशी अजून थोडे म्हणजे 10 दिवसांनी 8 दिवसांनी त्याचे काउंटिंग तुम्हाला वाढवायचे. आता काय करायचंय आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आता आपल्याला काय करायचंय, तुम्ही ना एका भिंतीचा सपोर्ट घेऊन सुद्धा उभे राहून करू शकता, नाहीतर दोन्ही हात कमरेवरती घ्या, म्हणजे बॉडी बॅलन्स होणार आहे. आपल्याला पूर्ण पाय आपल्या टाचेवरती आपल्याला भार द्यायचा आहे. म्हणजे बघा दोन्ही पाय एकत्र असे वरती उचलले, पुन्हा खाली ठेवले. 1 2 3 4, बॉडी थोडीशी पाठीमागे घेऊन जायची. 5 6, 7, 8. पूर्ण हे मसल सुद्धा स्ट्रेच होणार आहेत आणि यामुळे तुमच्या जे इथे पाय पोटऱ्या दुखतात ना त्या सुद्धा कमी होणार आहेत. बघा, असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. आता नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, आता इथे आपल्याला काय करायचंय बघा, पूर्ण टाचांवरती आपला भार द्यायचा आहे आणि फक्त पायांची बोटं पूर्ण वरतीच राहणार आणि फक्त आपल्याला टाचांवरतीच वॉक करायचंय. बघा, 1, हळूहळू करायचंय, 2, 3. आता इथे आपण पोहोचलो की आपल्याला पुन्हा पाठीमागे जायचंय, सेम त्याच पोझिशनमध्ये. 1, थोडं सुरुवातीला दुखतील पण तुम्ही मॅटवरती करा जेणेकरून पाय तुमचे दुखणार नाहीयेत. बघा, एकदम सोपं आहे. एक राऊंड केलात ना दिवसभरात तरीही चालेल. आता इथे आपल्याला काय करायचंय, आता नेक्स्ट व्यायाम आपण काय करणार आहोत, सेम आपल्याला आपले टाचा वरती उचलायचे आहेत. आता पूर्ण हे मसल स्ट्रेच होणार आहेत. बघा, 1, जेवढं शक्य आहे तेवढं हात कमरेवरती ठेवा. पुन्हा आपल्याला बॅक जायचंय. बघा किती सोपं आहे, व्यवस्थित जमणार आहे. हळूहळू तुम्हाला ना सुरुवातीला अगदीच एक राऊंड केलात तरीही चालेल. सुरुवातीला ना तुम्ही एक एक राऊंड केलात ना तरीही चालेल. सुरुवातीला जास्त पाय दुखतील, अगदीच पहिल्याच दिवशी 20-30 वेळा काउंट करायला गेलात तर. स्टेप बाय स्टेप जायचं आहे, एकाच दिवशी घाई करायची नाही, पण दररोज करा, महिनाभर करून बघा आणि मला रिझल्ट सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कुठून हा माझा व्हिडिओ पाहताय तर कुणी कुणी हा व्हिडिओ ज्या लोकांना खरंच हा त्रास आहे त्यांच्यापर्यंत शेअर केलेला आहे किंवा त्यांना ह्या एक्सरसाइज करायला सांगितलेल्या आहेत हे मला कमेंट्स करायला विसरू नका. तर आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.